स्टॉल क्रमांक 1, 2, स्टॉल क्रमांक 3.
येऊ दे आमचे.
तयारी जोरदार झालेली आहे तुमची.
शारीरिक विकास हा 3 नंबरचा स्टॉल आहे.
शारीरिक विकास. त्यानंतर या ठिकाणी बौद्धिक विकासच्या स्टॉलची जोरदार तयारी या ठिकाणी झालेली आहे.
नाहीये बा.
स्टॉल क्रमांक 5 सामाजिक आणि भावनात्मक विकास तयारी सुरू आहे. स्टॉल क्रमांक 6 भाषा विकास. स्टॉल क्रमांक 7 गणनपूर्व तयारी.
हो मग.
अशा पद्धतीनं शाळापूर्व तयारी मेळावा, त्याचबरोबर समर कॅम्प दोन्हीच या ठिकाणी थोड्याच वेळात उद्घाटन आणि सुरुवात होईल. छान अशी तयारी, पेंडॉल आणि विद्यार्थी, त्याचबरोबर प्रतीक्षेत असलेले प्रवेश घेण्यासाठी उत्सुक असलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक.